Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण ही जी आपली मॅट रंगोलीमध्ये पिकॉकची डिझाईन आहे ना, तर तिला आपण आउटलाईन करणार आहे. तर ती ब्लॅक कलरच्या उलननी करायची आहे आपल्याला. तर इथे बघा आपण ब्लॅक कलरचं उलन वापरलेलं आहे, याने आपण पूर्ण आउटलाईन करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला थोडासा पोपटी कलर लागणार आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला dark green colour, pink colour आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला हा पिंक कलर आहे, मग हा एक ब्ल्यू कलर आहे. आणि त्यानंतर थोडासा आपल्याला जे आपण पावलांसाठी आणि स्वस्तिकच्या डिझाईनसाठी वापरला ना हा ऑफर्ड येलो कलर, तो लागणार आहे. तर हा इथे हां, तर बघा हा कलर अस हा कलर लागणार आहे. आणि त्यानंतर थोडासा व्हाईट कलर, ब्लॅक कलर, छान अशी डिझाईन आपली तयार होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, कारण काय बारीक बारीक अशा गोष्टी असतात की ज्या तुम्हाला व्यवस्थित शिकायला मिळतील प्रॉपरमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर चला मग आपण आता पहिले आपली ग्लूगन नाही झालेली आहे, तर बघा आता आपण डिझाईनला सुरुवात करणार आहे.
व्हिडिओ बंद कर. केलं ना तिकडचं बटन चालू होते. मी अशा टेक्निक केली.
आणि बघा आपण आता जे आहे ना ही पिकॉकची रांगोळी झाली की छान अशी वसुबारस आता आपली दिवाळी जवळ येत आहे, तर मग आपण सुंदर अशी वसुबारसची जी डिझाईन आपण काढतो ना तर ती घेणार आहे. तर त्याच्यासाठी चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. मग आपलं मॅट रंगोलीचं दिवाळीनंतर आपण बघा थांबवणार आहे आणि परत आपण आरीवर्ककडे वळणार आहे. तर आरीवर्कमध्ये पण आपलं भरपूरसं बघा राहिलेलं आहे, ब्लाऊजची डिझाईन वगैरे राहिलेली आहे, ब्लाऊजवर वर्क करायचं राहिलेलं आहे. तर आपले आता परत बघा आरीवर्कचे बेसिकचे गव्हर्नमेंटचे बघा क्लासेस सुरू होणार आहे आणि आपण त्याचे पण लाईव्ह व्हिडिओ टाकत असतो. आज मी एक लाईव्ह व्हिडिओ टाकला तर त्याच्यामध्ये बघा आपण सुंदर असं एक गळ्याचं डिझाईन घेतलेलं आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये, तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. डिझाईन आहे ना व्यवस्थित आली पाहिजे. बघा आपण आता डिझाईन मध्ये बघा पान दाखवलेलं आहे, तर आपण तिथून प्रॉपर वर येऊन आकारामध्ये व्यवस्थित उलन लावून घेणार आहे.
Button on.
आता बघा आपण इथपर्यंत उलन लावलेली आहे. वरती आपण एक वेगळा तुकडा लावणार आहे पानाच्या आकारामध्ये, कारण तिथे आपण कट केला ना तर तिथे एक टोक तयार होतं बघा पानाला आणि खूप सुंदर असा आकार त्याचा तयार होतो. तर आता इथे बघा आपण व्यवस्थित असं ग्लू लावून घेणार आहे आणि मग तिथे उलन लावल्यानंतर खालचा आकार जिथनं आपण सुरू केला ना तिथूनच सुरू करून इकडे एंड करणार आहे, म्हणजे सुंदर असा मग आकार तयार होतो बघा. तर बघा आपलं मॅट रंगोलीचं जे आहे ना आपण दिवाळी झाल्यानंतर बंद करणार आहे आणि त्यानंतर मग आपण परत आरीवर्क आणि ब्लाऊजमध्ये काही नवीन डिझाईनचे ब्लाऊज वगैरे तुम्हाला कटिंग वगैरे सांगणार आहे. तर आपलं मॅट रंगोलीचं हे जे आता आपलं सणावारामध्ये रांगोळ्यांचं सीझन असतं त्यामुळे आपण घेतलं होतं, कारण काय असतं रांगोळीमध्ये भरपूर काही नवीन नवीन डिझाईन येतच राहतात. ते एकदा बेसिक आलं की मग आपल्याला कोणती पण डिझाईन जमते बघा. त्यामुळे आपण आता दिवाळीनिमित्त काही डिझाईन घेणार आहे न्यू आणि त्यानंतर मग आपलं आरीवर्कचं कंटिन्यू करणार. तिथे बरोबर बघा वर आपण ज्यावेळेस हे करतो ना तर बघा इथे आहे ना आपल्याला प्रॉपर म्हणजे कसं माहिती आहे का, तिथे आपल्याला कट करावं लागतं वर, तर मग पानाला बघा छान असं टोक दिसतं.
हे बाहेर आहे ना.
नाहीतर काय होतं पानाला टोक येत नाही. त्यामुळे बघा तिथून तिथपर्यंत केलं की तिथे आपल्याला उलन कट करून घ्यायची आहे. हां, तिथे आता आपण कट करून घेणार आहे उलन. काय होतं आपण व्हिडिओ भरपूर बघतो तर ते डायरेक्टच तशी वळवतात, मग तशी जशी फिनिशिंग पाहिजे ना तशी येत नाही बघा प्रॉपर आकार त्याला.
तर बघा आता तो गॅप जो आहे ना तिथे आपण काय करणार आहे, आपण पहिले तिथे ग्लू स्टिक लावून घेणार आहे आणि तिथे आपण तुकड्यांचा वापरच करणार आहे. तर ते तिन्ही आपले जे असे छोटे छोटे जे तुकडे असतात ना ते पण फार कामाचे असतात बघा उलनचे. तर आपण तिथे आहे ना ग्लू स्टिक लावणार आहे आणि जे छोटे छोटे तुकडे आहे ते वरतून चिटकून देणार आहे. तर बघा आता आपण इथे ग्लू स्टिक अशी व्यवस्थित लावून घेणार आहे. पूर्ण असे ट्रायंगल सारखं भरायचं.
New glue stick,
हां, आणि बारीक तुकडे तिथे लावून द्यायचे.
new glue stick.
तिथे अलीकडे पण आहे थोडंसं हे जागा.
ते रिकवर होऊन जाते.
तर बघा इथे आता आपण खालचं फूल तयार करून घेणार आहे.
बंद.
तर बघा आपली आउटलाईन जी आहे ना ती पूर्ण तयार झालेली आहे आणि जी कलरची उलन आहे ती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भरणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.